आरक्षण संबंधी घोषित केलेल्या कार्यक्रमासाठी माननीय जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार 8/10/2025च्या आदेशानुसार माननीय अमिता तळेकर उपजिल्हाधिकारी मॅडम यांचा आपल्या इथे आरक्षण सोडत करता आगमन झालेलं आहे. तर आरक्षण सोडतीची ही सभा माननीय तळेकर मॅडम यांच्या अध्यक्षतेखाली होणार आहे. यासाठी उपस्थित तळेकर मॅडम तसेच उपस्थित सर्व सन्मान्य माजी नगरसेवक, सन्मान्य सभापती तसेच सर्व सन्मान्य पत्रकार व माझे विद्यार्थी बंधू व सर्व स्टाफ यांचे मी स्वागत करतो आणि आजच्या या सभेला सुरुवात करावी अशी माननीय अध्यक्ष अमिता तळेकर मॅडम यांना विनंती करतो.
नमस्कार. ओळख आपली झालेलीच आहे. आज आपण तळेगाव नगरपालिकेसाठी जे आरक्षण डिक्लेअर करणार आहे त्याच्यामध्ये साधारण सिक्वेन्स काय असणार आहे ते आपण सांगूयात. शेड्यूल कास्टसाठी आपल्याकडे जे 11 जुलै 2025ला गॅझेट पब्लिश झालं होतं, तर हे गॅझेट आहे, समोर आपण स्क्रीनवर पण लावलं आहे. त्या गॅझेटप्रमाणे आपल्याकडे अनुसूचित जातींसाठी 2 जागा आहेत. अनुसूचित जातींसाठी जे आहे ते प्रत्येक प्रभागामध्ये असणाऱ्या अनुसूचित जातीच्या लोकांची लोकसंख्या याच्यावर ते आपण निश्चित केलेलं आहे. आणि हे जे 2 प्रभाग आहेत, पुढची स्लाइड, ही आपली एकूण प्रभागनिहाय लोकसंख्या आहे. त्याच्यामध्ये वॉर्ड क्रमांक एकूण आपले 14 वॉर्ड आहेत. 14 वॉर्डपैकी वॉर्ड क्रमांक 10 जो आहे त्याची एकूण लोकसंख्या 4082 आहे. त्यापैकी 490 म्हणजे 12% SCचं प्रमाण आहे. आणि दुसरं आपलं आहे 3 नंबरचा जो वॉर्ड आहे 4192 लोकसंख्येमध्ये 494 म्हणजे साधारण 11.78% लोकसंख्या आपली SCची आहे. त्यामुळे नियमांप्रमाणे आपण हे 2 वॉर्ड SCसाठी डिक्लेअर करतो. आता या दोनमध्ये आपण एक महिला आरक्षण करणार आहोत 50% आरक्षणाप्रमाणे. आपल्याला आरक्षणाच्या ज्या जनरल सूचना आहेत त्याच्याप्रमाणे आपण एक ट्रान्सपरंट बरणी घेतलेली आहे आणि आपल्याकडे जे A4 साईजवर आपल्याला या पद्धतीने आपण A4 साईजवर जे 2 वॉर्ड्स आहेत ते 2 वॉर्ड्सचे नंबर घालून घेतलेले आहेत. आपल्यासमोर ते दाखवले जातील, आपल्यासमोरच ते गुंडाळले जातील. पूर्वी आपण चिठ्ठ्या फोल्ड करायचो आणि मग त्याला रबर लावायचो, पण नवीन आयोगाच्या ज्या सूचना आलेल्या आहेत त्याच्याप्रमाणे आपण त्यांना गोल गुंडाळी करणार आहे आणि सेम रंगांचा रबर बँड लावणार आहे. 3 आणि 10 आपण सगळ्यांनी खात्री करून घेतली आहे.
तुमच्या शाळेचं नाव सांगा. या.
हा, त्यांचं नाव त्यांना नाव पण सांगा. नाव सांग.
नाव सांगा.
वीर जिजामाता प्राथमिक कन्या शाळा, शाळा क्रमांक 5.
नाव सांग परत.
सई शंकर शेजवळ.
काय सांग?
सई शंकर शेजवळ ही कन्याशाळेची विद्यार्थिनी आहे, तर तिला आपण याच्यामध्ये पहिली चिठ्ठी काढण्यासाठी सांगणार आहोत.
सारख्याच आपण रोल केलेला आहे, सेंटरमध्ये रबर लावलेला आहे. काय
हा, या समोरून.
ये लवकर.
हॅलो, पहिली कोणती काढणार? महिलांसाठी आरक्षणाची काढणार ना?
महिला SC चे जे दोन प्रभाग आहेत त्यापैकी एक जी महिला येईल,
नाही
ताई तिकडं तिकडं त्या बाजूला.
ताई इकडे उभे राहा, पलीकडं.
हां हां हां, वरती, हां वरती घे.
जी चिठ्ठी निघणार आहे ती महिलांकरता राखीव असणार आहे.
जो प्रभाग क्रमांक ती मुलगी काढेल तो महिलांसाठी राखीव असेल.
हां, इकडं बघ काढ, एक घे आणि इकडं बघ थोडं.
समोर दाखव आणि मग प्रभाग क्रमांक सांग.
इकडं खोल.
काढ रबर.
खोल.
प्रभाग क्रमांक 3 जो आहे
हा महिलांकरता राखीव आहे.
तो अनुसूचित जाती महिलांकरता राखीव असेल.
अभिनंदन.
पुढचं आपण आरक्षण घेणार आहोत ते आहे अनुसूचित जमाती. अनुसूचित जमाती लोकसंख्येचा चार्ट दाखव. अनुसूचित जमाती
हा सर ना प्रभाग
तुम्ही बाजूला व्हा. क्रमांक 4 आहे, त्याची 4266 लोकसंख्या आहे आणि ST ची लोकसंख्या मागे ST पुढचं ST ची जी लोकसंख्या आहे ती 295 आहे, 6.92. तळेगाव नगर परिषदेमध्ये सर्वात जास्त आहे, म्हणून आपण 4 नंबरचा जो वॉर्ड आहे तो ST साठी डिक्लेअर करतोय. आणि आपण गॅझेटमध्ये पब्लिश केल्याप्रमाणे मागील निवडणुकीमध्ये ST ची जी जागा होती ती सर्वसाधारणसाठी असल्यामुळे आत्ता जी असणार आहे ती महिलांसाठी आरक्षित असणार आहे. त्यामुळे वॉर्ड क्रमांक 4 ही जागा जी असेल ती ST अनुसूचित जमाती महिलांसाठी आरक्षित असणार आहे. यानंतर इथेपर्यंत काही कुणाला हरकत, शंका काही?
4 सांगितले का?
8 जागा अनुसूचित नागरिकांचा मागास प्रवर्ग याच्यासाठी आहेत. ह्या 8 जागा आहेत. जरासं बाजूला.
प्रभाग क्रमांक 1, प्रभाग क्रमांक 2, प्रभाग क्रमांक 3 यापूर्वीच आपण अनुसूचित जातीसाठी दिला, 4 आपण जमातीसाठी दिला, त्यानंतर 5, 6, 7, 8, 9, त्यानंतर 10 आपण अनुसूचित जातीसाठी दिलेला होता, त्यामुळे 11, 12, 13 आणि 14 हे 11 प्रभाग आहेत आपल्याकडे.
आहेच आहे.
या 11 प्रभागांमधनं आपण 8 नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी आधी चिठ्ठ्या काढणार आणि त्यानंतर आपण त्या 8 मधून 4 महिलांच्या चिठ्ठ्या काढणार आहोत. ठीक आहे. एकदा सगळ्यांना सर दाखवून घ्या. प्रभाग क्रमांक त्यांच्याकडे तोंड करून, प्रभाग क्रमांक 1 त्यांच्या हातात द्या, शिंदे. त्यानंतर प्रभाग क्रमांक 2, प्रभाग क्रमांक 5 मागे घ्यायची, प्रभाग क्रमांक 6, 7, 8, 9, 11, 12, 13 आणि 14. याला सगळ्यांना सेम रंगाचे रबर बँड लावून आपण मगाशीच केली त्याप्रमाणे गोल गुंडाळी करून आपण त्या बॉक्समध्ये टाकणार आहोत.
गट. माझ्या शाळेचे नाव वीर जिजामाता प्राथमिक कन्या शाळा क्रमांक 5.
जी आहे ती 9/10 म्हणजे उद्या पब्लिश करण्यात येईल. त्यावर जर का कुणाला काही हरकती असतील तर 9 ऑक्टोबर 2025 ते 14 ऑक्टोबर 2025च्या दरम्यान तुम्हाला आजच्या आरक्षणाची जो सोडत आहे त्यामध्ये काहीही हरकत असेल तर तुम्ही आक्षेप किंवा हरकती सूचना घेऊ शकता. ते आक्षेपांवर निर्णय घेण्याची तारीख 24/10 आहे आणि 28/10/2025ला आपलं फायनल आरक्षण प्रसिद्ध होईल. आणि 9 हे दोन्हीही मराठीतनंच घेतलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला काही शंका नाही. ठीक आहे,
वैष्णवी दांगट. चल, वैष्णवी दांगट.
आम्ही
ओपन घ्या.
आता मॅडम ओपन करणार नाही असं?
हो हो, या नागरिकांचा मागास प्रवर्ग
हे जे ओपन होणार आहे, नाही नाही नाही, जे प्रभाग निघणार आहे तो नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी आरक्षित राहणार आहे.
नागरिकांची मागास
इकडे
प्रभाग तिकडे दाखव.
दाखव,
प्रभाग क्रमांक 12 नेहा चव्हाण पुढची चिठ्ठी काढेल.
इकडे दाखव, इकडे.
14 प्रभाग क्रमांक 14 हा नागरिकांचा
ए इकडे बघ,
इकडे परत दाखव, परत दाखव, परत दाखव.
मागास प्रवर्गासाठी रिझर्व्ह आहे.
तुझा चेहरा दाख त्या कागदाकडे.
हा हा हा, व्हेरी गुड,
येस, बरोबर.
शाबास.
थांब जरा एक मिनिट.
त्याला.
उमैजा पासर्डे. उमैजा आता पुढची चिठ्ठी काढणार आहे. समोर दाखव. प्रभाग क्रमांक 13.
12, 13, 14 लाईन
आराध्या पुढची चिठ्ठी काढेल. समोर दाखव त्यांना. 5. प्रभाग क्रमांक 5 नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी राखीव आहे. या पुढे. तू ये.
मला रोज लाईन द्यायला लागतो का तिकडे?
6. नाही, आपल्याला 3 मिनिट.
पण महिला आहेत ना आणि ओबीसी आहेत ना. तुम्हाला चांगला फायदा आहे, ओबीसी आहे.
प्रभाग क्रमांक 1 नागरिकांचा मागास प्रवर्ग. आतापर्यंत अजून 2 आपण नागरिकांच्या मागास प्रवर्गांसाठी काढणार आहोत. 8. प्रभाग क्रमांक 8 नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी राखीव आहे. आणि शेवटचा प्रभाग आहे आता 9. प्रभाग क्रमांक 9, प्रभाग क्रमांक 8, प्रभाग क्रमांक 9, प्रभाग क्रमांक 12, प्रभाग क्रमांक 13 आणि प्रभाग क्रमांक 14 असे 8 प्रभाग हे नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी राखीव जाहीर करण्यात येत आहे. आता यामध्ये आपण 4 महिलांसाठी जे राखीव प्रभाग आहेत त्यांच्या चिठ्ठ्या काढणार आहोत. ज्या चिठ्ठ्या आता मुलींनी काढल्या होत्या त्याच पुन्हा आपण एकदा दाखवून घ्या त्यांना. ओळीने लावा. प्रभाग क्रमांक 1
आता एकदम महिला महिला महिला.
समोर 1, 5, 6, 8, 1, प्रभाग क्रमांक 5, प्रभाग क्रमांक 6, प्रभाग क्रमांक 8, प्रभाग क्रमांक 9, प्रभाग क्रमांक 12, प्रभाग क्रमांक 13 आणि प्रभाग क्रमांक 14 या 8 प्रभागांपैकी आपण 4 प्रभाग हे महिलांसाठी आरक्षित करणार आहोत.
वैष्णवी ना पहिली, आराध्या, आराध्या भालेकर पहिली महिलांसाठी चिठ्ठी काढेल.
8
8, प्रभाग क्रमांक 8 हा नामप्र महिलांसाठी राखीव असेल.
ओबीसी महिला.
दुसरी चिठ्ठी वैष्णवी काढते आहे.
13.
प्रभाग क्रमांक 13 हा नामप्र महिलांसाठी राखीव असेल. सई शेजवळ ही पुढची चिठ्ठी काढते आहे.
5.
प्रभाग क्रमांक 5 हा नामप्र महिलांसाठी राखीव असेल.
जुनं
उमैजा सॉरी ही पुढची चिठ्ठी काढते आहे. शेवटची नामप्रमध्ये महिलांची चिठ्ठी.
12.
12, प्रभाग क्रमांक 12 हा नामप्र महिलांसाठी राखीव असेल. Thank you. या सर्व मुलींना आपण thank you म्हणूया. या मागे पर्यंत आपण अनुसूचित जातीची एक महिलांची सोडत काढलेली आहे आणि नामप्रचे एकूण 8 जागांची आणि त्यानंतर 4 महिलांची. आपल्याकडे गॅझेटनुसार एकूण 8 सर्वसाधारणसाठी आपल्याकडे महिला आरक्षण जे आहे ते 8 महिलांचं असणार आहे. आतापर्यंत आपण 4 नामप्र महिला, 1 अनुसूचित महिला आणि 1 अनुसूचित जमाती महिला अशा 6 महिलांचं आरक्षण निश्चित केलेलं आहे. 8 महिलांचं आपल्याकडे आरक्षण आहे आणि आपले एकूण प्रभाग 14 आहेत. त्यामुळे आता ओळीने आपण शिल्लक राहिलेल्या 8 प्रभागांना एक एक ज्या 2 जागा आहेत त्यापैकी एक जागा ही महिलांसाठी आरक्षित करणार आहोत.
विचारू का? प्रभाग एकूण 14 आहेत.
हां,
50% आरक्षण म्हणजे 7च महिला पाहिजेत ना?
नाही, प्रभाग एकूण 14 आहे, सीट्स आपल्या एकूण 28 आहे आणि आपल्याला आरक्षणाप्रमाणे 50% 14 सीट्स महिलांच्या हव्या आहेत.
जागा 28. हो, 14 हव्या.
त्यामुळे आपण 6 6 आपल्या आरक्षणातल्या आल्या, त्याच्यामध्ये 1 SC, 1 ST आणि 4 नामप्र आणि 8 ज्या उर्वरित शिल्लक राहतात त्या आपल्या ओपनमधल्या येणार. पण आपल्याकडे 14च प्रभाग आहेत आणि आधीच आपले 6 प्रभाग आरक्षित झालेले आहेत महिलांसाठी.
बाकीचे सर्वजण उभे राहणार.
तर आता जे 8 प्रभाग शिल्लक राहतात ते आपण ओळीनी त्यातली अ आणि ब जागेपैकी अ आणि ब जागेपैकी जी रिझर्व्ह झालेली नाही ती जागा आपण महिलांसाठी देणार आहोत.
बरोबर का? मग तेवढंच करणार.
आता मी ओळीनी पूर्ण वाचून दाखवते. प्रभाग क्रमांक 1 जो आहे तो नामप्र अ जागा जी आहे ती नामप्रसाठी आहे जनरल, तर त्याची ब जी जागा आहे ती सर्वसाधारण महिलांसाठी येईल. त्यानंतर प्रभाग क्रमांक 2 जी आहे ती अ आणि ब दोन्ही जागांमध्ये रिझर्वेशन कुठलंही नाही, त्यामुळे त्याच्यामध्ये अ ही जागा जी आहे ती महिलेसाठी, सर्वसाधारण महिलेसाठी रिझर्व्ह होईल आणि ब जी जागा आहे ती सर्वसाधारणसाठी असेल. त्यानंतर प्रभाग क्रमांक 3 अनुसूचित अ जी जागा आहे ती अनुसूचित जातीच्या महिलेसाठी असेल आणि ब जी जागा आहे ती सर्वसाधारणसाठी असेल. प्रभाग क्रमांक 4 अनुसूचित जमातीच्या महिलेसाठी अ असेल आणि ब भाग जो आहे तो सर्वसाधारणसाठी असेल. प्रभाग क्रमांक 5 अ जो आहे तो नामप्र महिलेसाठी असेल आणि ब जो आहे तो सर्वसाधारण असेल. प्रभाग क्रमांक 6 अ जो आहे तो नामप्र सर्वसाधारण असेल आणि ब जो आहे तो सर्वसाधारणसाठी असेल.
3 4 दोन्ही माझ्याकडे.
हां, सर्वसाधारण महिलांसाठी असेल.
कुठला 6 ना?
6 मध्ये आपलं जे आरक्षण आहे ते नामप्र आरक्षण असल्यामुळे आपण अ भाग जो आहे तो नामप्र असेल आणि ब भागासाठी ब जागेसाठी सर्वसाधारण महिला आरक्षण असेल. आपल्याला प्रत्येक वॉर्डमध्ये एक महिला येणार आहे. त्यानंतर प्रभाग क्रमांक 7 अ आणि ब आहे, त्यामध्ये अ ला आपण सर्वसाधारण महिला देणार आणि ब सर्वसाधारण आहे. त्यानंतर प्रभाग क्रमांक 8 मध्ये नामप्र महिला आहे, त्यामुळे अ भागाला ब भागाला सर्वसाधारण येणार. प्रभाग क्रमांक 9 अ जो भाग आहे त्याला नामप्र आहे, त्यामुळे ब सर्वसाधारण महिला येणार. प्रभाग क्रमांक 10 अनुसूचित जाती अ भागासाठी आहे, त्यामुळे ब भागासाठी आपण सर्वसाधारण महिला घेणार. प्रभाग क्रमांक 11 कोणतंही आरक्षण नाही, त्यामुळे आपण अ भागासाठी सर्वसाधारण महिला आणि ब भाग हा सर्वसाधारणसाठी असणार.
जुना वार्ड आहे म्हणजे दाभाडे.
प्रभाग क्रमांक 12 नामप्र महिला आरक्षण असल्यामुळे अ भागासाठी नामप्र महिला, ब भागासाठी आपण सर्वसाधारण ठेवणार.
प्रभाग क्रमांक 13 नामप्र महिला आरक्षण असल्यामुळे अ भाग नामप्र महिला आणि ब भाग हा सर्वसाधारण असणार. आणि प्रभाग क्रमांक 14 सर्वसाधारण, प्रभाग क्रमांक 14 नामप्र आरक्षण असल्यामुळे आपण अ जागा जी आहे ती नामप्रला येईल आणि ब जागा जी आहे ती सर्वसाधारण महिलेला येईल. पुन्हा एकदा आपल्याला आता आपलं सोडतीचं कामकाज पूर्ण झालेलं आहे. आपल्याकडे प्रभाग क्रमांक 3, प्रभाग क्रमांक 10 अनुसूचित जातीसाठी आहे, त्यामध्ये प्रभाग क्रमांक 3 हा महिलेसाठी आहे. आपल्याकडे प्रभाग क्रमांक 4 अनुसूचित जमातींसाठी आहे आणि तो महिलेसाठी आहे. त्यानंतर आपल्याकडे प्रभाग क्रमांक 1 नामप्र आणि सर्वसाधारण महिला, प्रभाग क्रमांक 2 सर्वसाधारण महिला आणि सर्वसाधारण, प्रभाग क्रमांक 5 नामप्र महिला सर्वसाधारण, प्रभाग क्रमांक 6 नामप्र सर्वसाधारण महिला, प्रभाग क्रमांक 7 सर्वसाधारण महिला आणि सर्वसाधारण, प्रभाग क्रमांक 8 नामप्र महिला सर्वसाधारण, प्रभाग क्रमांक 9 नामप्र आणि सर्वसाधारण महिला, प्रभाग क्रमांक 10 अनुसूचित जाती आणि सर्वसाधारण महिला, प्रभाग क्रमांक 11 सर्वसाधारण महिला सर्वसाधारण, प्रभाग क्रमांक 12 नामप्र महिला सर्वसाधारण, प्रभाग क्रमांक 13 नामप्र महिला सर्वसाधारण आणि प्रभाग क्रमांक 14 नामप्र आणि सर्वसाधारण महिला. असं आज आपलं आरक्षण आपण इथे सोडतीने निश्चित केलेलं आहे.
यांना जे पॉझिटिव्ह.